महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे. माघ वद्य सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. हा दिवस गजानन महाराज प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे बिरुदुराजू रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा युगुलू नावाच्या पुस्तकात लिहिले आहे. गजानन महाराज गुढी परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संत होते. गणगण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. श्री गजानन महाराज प्रगट दिन. वऱ्हाड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक गाव आहे. त्या दिवशी शेगावात पातुरकरांच्या घरी मुलाची ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. उष्ट्या पत्रावळी उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले. पत्रावळीतील अन्नपदार्थ खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्यांच्याजवळ पाणी पिण्यासाठी एक तुंब आणि मातीची चिलीम होती. चेहऱ्यावर समाधान, शांती होती. ते कुठल्या तरी तंद्रीत होते. त्याचवेळी रस्त्याने बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्याला बघून हा कोणी विक्षिप्त असावा असे म्हणाले. पण त्या तरुणाची मुद्रा बघून हा कोणीतरी साधू पुरुष असावा असे वाटले. कदाचित याला भूक लागली असणार असे बंकटलालाला वाटले. त्यांनी पातुरकरांकडून पंचपक्वान्नांनी भरलेले ताट आणून त्या तरुणासमोर आणून ठेवले आणि त्याला खाण्याचा आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पक्वान्ने एकत्र करून खाल्ली. नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागला. हे बघताच दामोदरपंत कुलकर्णी म्हणाले, ते पाणी घाण आहे, ते पिऊ नका. यावर तरुणाने उत्तर दिले, घाण व स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच. उष्टे खरकटे व पंचपक्वान्नांनी भरलेले ताट दोन्ही सारखेच. सर्व सृष्टीत परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर आणि पिणाराही त्याहून वेगळा नाही, म्हणजे तोही परमेश्वर. हे ऐकताच बंकटलालांची खात्री पटली की हे कोणी वैरागी साधू पुरुष आहे. ते दोघे त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले. तोवर ते अदृश्य झाले. हे साधू पुरुष दुसरे कोणी नसून साक्षात गजानन महाराज होय. ते त्या दिवशी शेगावात अवतरले. तो दिवस शके अठराशे मधील माघ वद्य सप्तमी असे.